नुकतेच मी ओ टी पीचे ओ टी टीचे सबस्क्रिप्शन घेतले आणि जो पहिला सिनेमा पाहिला तो सरगंधर्व sudhir phadke यांच्या जीवनावरचा सिनेमा. योगायोगाने आज ज्या दिवशी मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय किंवा या व्हिडिओची तयारी करतोय हा आजचा दिवस एकोणतीस जुलैचा आहे, जो sudhir phadke यांचा स्मरण दिन आहे. एक काळ असा होता ज्या काळामध्ये राजा परांजपे, गदी माडगुळकर, sudhir phadke यांनी सिनेमा मराठी सिनेमा मोठ्या प्रमाणावरती गाजवला. सिनेमाचे संगीत असो, भावगीत असो की गदी माडगुळकरांचे गीत रामायण असो, बाबूजींच्या संगीतामध्ये हे सगळे विषय इतके छान र फुलले की यामुळे अनेक श्रोत्यांना बाबूजी हे मनामध्ये राहिले. मी जेव्हा ज्योतिषशास्त्र शिकलो तेव्हा या काळामध्ये राहूची महादशा व्यक्तीच्या जीवनामध्ये अचानक बदल, संकटे किंवा संधी घेऊन येते हे दुर्दैवाने आमचे शिक्षक आम्हाला शिकवायचं विसरले. मला स्वतःला जेव्हा दोन हजार आठ साली राहूची महादशा सुरू झाली तोपर्यंत राहू महादशेचे प्रताप माहीतच नव्हते. मग मी याच्यावर अभ्यास केला तेव्हा मला एम एच धोनीची पत्रिका बघायला मिळाली. त्याच्यानंतर एक आपलं आयुष्य एका वेगळ्या पद्धतीने जगत असताना बोमन इराणीसारखा अभिनेता अचानक राहूच्या महादशेत पारंपरिक व्यवसाय सोडून वयाच्या चाळीशीमध्ये सिनेमामध्ये आला हे सुद्धा मी पाहिलं. राहूची महादशा कोणाला संन्यास घ्यायला भाग पाडते तर कोणाला नवीन संधी देते. व्यक्तीच्या आयुष्यात होणारा बदल जसा अनेक नवीन गोष्टी शिकवत जातो तशा त्या नवीन गोष्टी जर का आत्मसात करता आल्या नाहीत तर करिअर क्रॅशसुद्धा राहूच्या महादशेमध्ये होते. काही काळ प्रगती न होणे असे सुद्धा टप्पे येतात. बाबूजी उर्फ sudhir phadke यांच्या चाहत्यांना ज्योतिषशास्त्र दृष्टीने त्यांच्या आयुष्यातला अठरा वर्षाचा हा राहूचा कालखंड जाणून घेणे नक्कीच आवडेल. तर ज्योतिषशास्त्र अभ्यासकांना राहूचे महादशेचे वर्णन करणारी ही आणखीन एक महत्त्वाची अभ्यासपूर्ण व्हिडिओ ठरेल. ही व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटंसं नम्र निवेदन. NAKSHATRAPRAKASH या ज्योतिषविषयक चॅनलला अजूनपर्यंत आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, बेलचे बटन दाबा, म्हणजे आपल्याला ज्या नवीन व्हिडिओ येतील त्या बघायला मिळतील. आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये काही प्रश्न असतील तर खालील दिसणाऱ्या व्हॉट्सअपवरती व्हॉट्सअप करा, म्हणजे nine seven six three nine two two one seven six या व्हॉट्सअपवरती फक्त नमस्कार किंवा हाय म्हणा, माझं माहितीपत्रक आपल्याला मिळून जाईल. विवाह जमत नसेल किंवा करिअरविषयीची समस्या, आरोग्यविषयीची समस्या असो की आर्थिक अडचण असो, सर्व विषयावरती मी जन्मकुंडली पाहून मार्गदर्शन करतो. विवाह जमत नाही या विषयावर तर मी उपाय केला विवाह झाला या मालिकेमध्ये पंच्याहत्तर व्हिडिओ पुराव्यासकट दिलेले आहेत की ज्यांनी माझे उपाय केले आणि त्यांचा विवाह झाला. आता हे सगळं सांगण्या सांगितल्यानंतर मूळ विषयाकडे जाऊ. मी स्वरगंधर्व सुधीर फडके, जो बाबूजी उर्फ कैलासवासी सुधीर फडके यांच्या जीवनावरचा सिनेमा पाहत असताना बाबूजींच्या अगदीच लहान वयातच त्यांच्या मातापित्यांचा मृत्यू झाला, त्यांना घरदार सोडून फिरावे लागले. हा सुरुवातीचा काळ पाहताना ही नक्की राहूची महादशा आहे असं मला वाटलं. सिनेमा संपताच मी बाबूजींच्या जन्मकुंडलीचा शोध घेतला आणि इंटरनेटवरती मला बाबूजी उर्फ सुधीर फडके यांच्या जन्मकुंडलीचे टिपण मिळाले. पंचवीस जुलै एकोणीसशे एकोणीस रात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी कोल्हापूरला हे टिपण मिळाल्यानंतर ते वापरून मी जन्मकुंडली तयार केली. बाबूजींचा जन्म झाल्यानंतर लगेचच सहा महिन्यामध्ये राहूची महादशा बाबूजींना सुरू झाल्याचं मला दिसलं. पुढे सिनेमात त्यांच्या बालवयात झालेले हाल, अन्नासाठी आणि निवाऱ्यासाठी त्यांनी केलेला संघर्ष, गाणे गाऊन पैसे मिळवण्यासाठी अनेक गावी फिरणं, हे सगळं राहूच्या महादशेचा प्रताप आहे असं मला जाणवलं. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये राहू महादशा येतेच असं नाही, परंतु ज्यांचा जन्म मंगळाच्या नक्षत्रावरती म्हणजे मृग, चित्रा किंवा धनिष्ठा वरती झालेला असेल तर अगदी लहानपणीच राहूची महादशा येते असं बाबूजींच्या आयुष्यात घडलं. ज्यांचा जन्म चंद्राच्या नक्षत्रावरती म्हणजे रोहिणी, हस्त किंवा श्रवण श्रवण नक्षत्रावर झाला असेल त्यांना साधारणपणे तरुण वयामध्ये राहूची महादशा येते. केतू किंवा बुधाच्या नक्षत्रावरती जन्म झाला असेल तर मध्यम वयामध्ये राहूची महादशा येते. विशेषतः गुरुच्या पुनर्वसू, विशाखा, पूर्वा भाद्रपदा या गुरुच्या नक्षत्रात जर का जन्म झाला असेल तर वयाच्या शंभरच्या आसपास राहूची महादशा येते आणि अशी राहूची महादशा अनुभवायला माणसे बहुधा जिवंत नसतात. राहूची महादशा तुम्हाला यश देईल की तुमचे आयुष्य बर्बाद करून तुम्हाला रस्त्यावरती भिकारी किंवा वेडा बनून फिरवेल, हे जन्मकुंडलीतल्या इतर ग्रहांच्या दर्जावरती आणि जन्मकुंडलीमध्ये किती राजयोग आहेत याच्यावरती अवलंबून आहे. बाबूजींच्या जन्मकुंडलीमध्ये पंचमेश आणि भाग्येश रवी आणि कर्केचा गुरु हा मोठा शुभयोग प्रसिद्धी देण्यासाठी त्यांना महत्त्वाचा ठरला आहे. पंचमेश कलेचा कारक असतो आणि नवमेश गुरु याच्या युतीने त्यांच्या संगीत प्रतिभेला मिळालेली प्रसिद्धी आणि जनमानसात त्यांच्या संगीताने निर्माण केलेली जागा लार्जर दॅन लाईफ अशी आहे. आजही गीत रामायण आवडीने ऐकले जाते. दैवजात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, हे गीत ऐकताना अनेकांच्या डोळ्यामध्ये आजही पाणी तरारते. असे मनाला भिडणारे संगीत बाबूजी आपल्या मनावरती कोरून गेलेले आहेत.
बाबूजींनी एकूण एकशे अकरा चित्रपटांना, मराठी आणि हिंदी चित्रपटांना संगीत देऊन आपली कारकीर्द गाजवली. अनेक चित्रपटामध्ये त्यांनी स्वतः गाणी गायली आणि त्यांची भावगीतेसुद्धा आजही आपल्या हृदयाचा ठाव घेतात. एकोणतीस जुलै दोन हजार दोन साली वयाच्या त्र्याऐंशी वर्षी बाबूजींनी या जगाचा निरोप घेतला. आज याला बावीस वर्ष झाली. अगदी तरुण वयात राहूची महादशा आली नसती आणि विपन्न दशा आली नसती तर कदाचित त्यांची जिद्द व जगाचे कठीण काळातले अनुभव यामुळे त्यांचे संगीत प्रतिभा पूर्ण झाले नसते, असा आशय या सिनेमाचा आहे असं मला वाटतं. आपण हा सिनेमा जरूर पहा. पण व्हिडिओ इथे संपली नाही. तुम्ही ज्योतिष अभ्यासक असाल आणि राहूच्या महादशेचा काळ सुरू असलेली जन्मकुंडली आपल्या हातात आली तर राहूची महादशा जन्मकुंडली काळजीपूर्वक तपासा. तुमचा फारसा ज्योतिषशास्त्र अभ्यास नसेल तरी आपल्या परिवारामध्ये कोणाची तरी राहूची महादशा सुरू झाली आहे हे माहीत पडलं तर त्याची कुंडली काळजीपूर्वक तपासणं, त्याच्या आयुष्यात घडणारे अकस्मात बदल, संकटे व येऊ घेतलेले संधी याच्या जन्मकुंडलीमध्ये अभ्यास होणं गरजेचं आहे. ही बाब लक्षात असावी. आपण I T engineer असाल तर राहूची महादशा आपल्यासाठी अनेक संधी घेऊन येणार आहे. आपण जर का सिनेमा, व्हिडिओ शूटिंग यासारख्या क्षेत्रात असाल तर राहूची महादशा आपल्याला एका उंचीवरती घेऊन जाईल. परदेश प्रवासाची इच्छा असणाऱ्यांसाठी राहूची महादशा अशी संधी हमखास देते. दोन नंबरचे व्यवसाय करणाऱ्यांसाठी सुद्धा राहूच्या महादशेत असे लोक अनेकदा यशस्वी होताना दिसतात. प्रत्येकाची जन्मकुंडली वेगळी वेगळी असते. राहूमध्ये राहू महादशेचे लाभ आणि नुकसान वेगळे वेगळे असतात. या विषयावरती मी आशील चंचलानी आणि बोमन इराणी या दोघांच्या जीवनावरती व्हिडिओ बनवले आहेत. मी आता ही तिसरी व्हिडिओ ज्याचा संबंध राहू महादशेची ती घेऊन आलो आहे, ते केवळ माझ्या जन्मकुंडलीमध्ये सुरू असलेल्या राहू महादशेमुळे. आज व्हिडिओ पाहणाऱ्या लोकांचा पेशन्स मर्यादित आहे, त्यामुळे ही व्हिडिओ इथेच थांबवावी लागते. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.